सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा, 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. पलूस तहसीलदार कार्यालयाकडून रक्तदान, अवयवदान मार्गदर्शन आणि आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी. पलूस तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर, अवयवदान मार्गदर्शन आणि आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कडेगाव येथील उपविभागीय अधिकारी रणजित भोसले उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमधील अवयवदान समुपदेशक अविनाश शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उपस्थितांना अवयवदानासंदर्भात मार्गदर्शन केलं. या संपूर्ण शिबिराचे यशस्वी संयोजन पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे आणि पलूस तहसील सर्व स्टाफ यांनी केलं. या प्रकारच्या सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रमांना मिळणारा प्रतिसाद समाजाची सकारात्मकता दर्शवतो, असं मत प्रांत अधिकारी भोसले यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी अवयवदान समुपदेशक अविनाश शिंदे काय म्हणाले ते पाहू.
तहसीलदार कार्यालय पलूस येथे घेण्यात आलेल्या अवयवदान मार्गदर्शन शिबिरामध्ये मी सांगली सिव्हिल हॉस्पिटल अवयवदान समन्वयक माननीय जिल्हा शल्य चिकित्सक विक्रमसिंह कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी साहेब काकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अवयवदानाची मोहीम चांगल्या पद्धतीने पलूस तहसीलदार कार्यालयामध्ये राबवण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी माननीय प्रांताधिकारी भोसले सर, त्याचबरोबर तहसीलदार मॅडम दीप्ती मॅडम ह्या कार्यक्रमास उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व तहसीलदार कार्यालयातील सर्व कर्मचारी व पलूस नगरातील सर्व नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमावर अवयवदानावर भर देण्यात आला. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. या सूर्य उगवतील, चंद्र आपला मार्ग क्रमतील, मी जाता राहील कार्य काय. ह्या उक्तीचा वापर करून अवयवदान हे किती महत्वाचं आहे, मृत्यू हे अंतिम सत्य आहे, मृत्यूनंतर अवयवदान किती महत्वाचं आहे व त्यातून लोकांना जीवनदान मिळणार आहे, याचे महत्त्व मी सर्व येथील तहसीलदार कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना समजावून सांगितले आणि त्याचबरोबर या कार्यक्रमात चांगला प्रतिसाद मिळाला. QR कोडद्वारे अवयवदानाचे संमतीपत्र भरून घेण्यात आले आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आहे.